इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. शिरोळ तालुक्यातील यड्राव येथील इक्बाल आलासे राहणार रेणुकानगर यड्राव यांच्या राहत्या घराचा कडीकोयंडा तोडून अज्ञात चोरट्याने सोन्या चांदी व रोख रक्कम असा सुमारे तीन लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरासह ग्रामीण भागामध्ये घरफोडीच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होते. आज शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील यड्राव येथे इक्बाल आलासे हे आपल्या परिवारासह राहतात. काही कामानिमित्त ते परिवारासह बाहेरगावी गेले होते. याचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचा कडीकोयंडा तोडून त्यांच्या घरातील तिजोरीची तोडफोड करून तिजोरीतील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. यामध्ये गळ्यातील नेकलेस, अंगठ्या, चेन, पैंजण असा सुमारे तीन लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. घराचा दरवाजा उघडा असल्याचं दिसताच काही नागरिकांनी आलासे यांना संपर्क करून याची माहिती दिली. त्यांनी घरात आल्यानंतर घरामध्ये चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. याची माहिती त्यांनी शहापूर पोलिसांना दिली. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली, पंचनामा केला, तसेच श्वान पथकाला पाचारण केलं. तर श्वान त्याच ठिकाणी घुटमळलं, तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. सध्या इचलकरंजी शहर परिसरामध्ये घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे नागरिक हैराण झालेत. त्यामुळे नागरिकांनी पोलिसांना गस्त वाढवावी अशी मागणी करत आहेत. घरात कोणी नसल्याचं पाहून कुलूप असल्याचं बघून अज्ञात चोरटे बंद घर फोडून त्यातील ऐवज लंपास करतात. तसेच नागरिकांनी आपले मौल्यवान वस्तू चांगल्या ठिकाणी ठेवावेत असं आवाहन पोलिसांनी केलंय. घरामध्ये सीसीटीव्ही लावावेत असं आवाहनही पोलिसांनी केलं. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली.